हे सुधारले नाही वाटत सांगितलं तुम्हाला आता बोलायचं कमी असं वाटतं आता करायचं जास्त का की पालकमंत्र्यांचं वचक म्हणजे पकड कमी कमवला असं वाटतं का पकड होती का पकडच नाही त्यांचं पकडी पकड जर असती तर पहिले आरोपी संतोष भायाच्या प्रकरणात ते सुटलेच नसते असे आरोपी कसे काय झाले ते जर झाले असते तर हे लोकांना आमच्या समाजाच्या लोकांना बघावं लागलं नसतं म्हणून आम्हाला असं वाटलं होतं हे सुधरती कारण आम्ही सांगितलं होतं याच्यानंतर तुमच्या टोळीला कृत्य करायचं थांबायचं दोघांनी पण सांगा मला वाटतं बहुतेक सांगितलं नाही त्यांनी मोकाट सोडले असं आता दिसतोय आता मोकाटाचा बंदोबस्त कसा करायचा ना मराठ्यांच्या अवला दिला माहिती फक्त आम्ही एकदा सांगतो त्यांना आता आमच्या लोकांना आम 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 कारण त्यांनी आम्हाला उद्या म्हणून काय विदारक आणि भयानक परिस्थिती झाली डोळ्यांना बोगस सुद्धा नाही कारण तितकं वाईट आम्ही करू शकतो आमच्या पोर म्हणजे दादांचा जवळ आहे आपण भेटणार का आपण त्यांना भेटा राष्ट्रपती काय करायचं अरे त्यांना निवडून टाइम लागतो तुम्हाला माहित नार त्यांना फक्त मराठी निवडून येणार लागतं एकदा अंगावर गोला परडा वापरायला लोट ही त्यांची सिस्टम आम्ही ते घडलं त्या दिवशी त्यांच्या लोकांना फोन केला होता पण त्यांना वेळ नाहीये गोरगरीब मराठ्यांचं काम करायला त्याच्यामुळं ते जर तितके खुंशी येतं ते जर तितके स्वाभिमानी तर आम्ही तेच मराठी येतो आम्ही ती स्वाभिमानी पाऊल सरळ सांगितलं भेटायचं मला वाटतं आता बंद केलेलं बरं राहील लोक हे मारीत राहतील आणि आम्ही नुसतं भेटत राहायचं त्याच्यापेक्षा नायनाट केल्याला बरा शंभर दोनशे आमचे मोठाले घराने त्यांच्या कानावर त्यांचा टाकावं कारण उद्या त्यांनी म्हणूनही तुम्ही इतकं बेकार पाऊल उचललं कारण इतके मोठं भरत आम्हाला मला माहिती राज्यात जे काही दिवसात काटा वाजत होता आम्ही यांचा था। यांचा थांबायचं स्वतः संधी दिंती हे सुधारले नाहीत ह्या पावलाशिवाय पर्याने त्यांच्या दोन्ही लोकांना आम्ही सांगितलं होतं की दोघंही दो तुमच्या लोकांना समजून सांगा असे कृत्य करू नका पण बहुतेक त्यांनी मोका सोडले याचा अर्थ संपून घ्यायचा दिसतंय आम्ही पण काही जण संपवायला तयार त्याला नाविला जामचा आमचा हे टोकाचे शब्द मी कधी वापरत नाही पण मला जाणीवपूर्वक वापरला लागतो तर आमचे लिमारा लागले की बाप रडतोय हात नाही दसा कसा जसा रडतोय पोरांना उठा सुद्धा येणार इतक्या क्रूर तुम्ही हत्यादार घडून आणणार असली तुमच्या ह्या सुळसुळाटाचा मानक आम्हाला करावा लागणार आहे फक्त भीषण परिस्थिती आधीच होऊ नये भयावह खूपच हृदयक परिस्थिती झाली सुद्धा नाही असं आमच्या काही लोकांना वाटव नाही म्हणून त्यांच्या कानावर आम्हाला टाकणं एकदा गरजेचं आहे मला वाटलं म्हणून बीड जिल्ह्यातल्या मला पाहिजे सांगू द्या सांगायचं नव्हतं पण ते उद्या त्याला काय असतं त्यांना लेख या आपला असं वाटलं पाहिजे म्हणून त्यांच्या कानावर टाकणं गरजेचं हे थांबावं लागणार आहे आता होते काही थांबत नाही पुन्हा पुन्हा सांगता आम्हाला वाटलं होतं संतोष भायच्या नंतर हे सुधरतील पण हे सुधरले नाही होऊन जाऊ दे आता होऊन जाणार आहे आता फक्त मला एकदा आमच्या प्रतिष्ठित लोकांना सांगू द्या आणि बघूत राज्यात किती येतं तुमची टोळी केवढी घे आणि किती घे एकाच दिवसात काटावाजी तुम्ही तरीच बघायला अधिकारीच नेमायची वेळ आली का सकाळी खासदार भेटून दिली खासदार अशी प्रतिक्रिया दिली की पळवी एक एसपीवरचा वेगळा अधिकारी यांच्या सगळे बदलणं गरजेचं एक बदल दोन बदल एस पी साहेब अरे खाली बाईट करायला सांगितल्या बरोबर त्या दिवशी ऍक्शन घेतली आरोपी पण पकडले गुन्हे पण सगळे दाखल केले पुढच्याही काळात ते करतील कलेक्टर साहेबांनाही मी बोलणारे आता एस पी साहेबांनाही गुन्हा बोलणारे गेलेच पाहिजे त्या दिवस चांगलं काम केलं त्यांनी ताबडतोब आरोपी पकडले त्यांना फरा व्हायला जागा मिळाली नाही पण चुकीत संतच व्हायच्या प्रकरणात ते पन्नास साठ जण आरोपी केले असतील तर हे माझा कार्यक्रमात राहिले नसते आणि आता हे सरकार मला वाटतं थांबलीच नाही त्यांचे दोन लोक आहेत हे सुद्धा बहुतेक त्यांना सांगत नाहीत तर मग त्यांना जी दिवस उगवायला नको होता तो दिवस त्यांना उगवायचा वाटतो धन्यवाद सुधारायची संधी दि